माननीय आमदार बोर्डीकर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माननीय श्री रमेश दरगड, अध्यक्ष, व्यापारी महासंघ जिंतूर यांची मुख्यमंत्री सहायता निधीस त्र्याहत्तर हजार रुपये मदत. कोषाध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया जिंतूर. माजी आमदार रामप्रसादजी कदम बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दरगड यांनी त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माननीय बोर्डीकर साहेबांच्या त्र्याहत्तराव्या वाढदिवसाचे औचित्य साधून मुख्यमंत्री सहायता निधीस त्र्याहत्तर हजार रुपये धनादेश दिला. याबद्दल पालकमंत्री माननीय नामदार मेघना बोर्डीकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गंगाधरराव बोर्डीकर यांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. याबाबत अधिक माहिती अशी की माजी आमदार बोर्डीकर साहेब यांचा चोवीस ऑक्टोबर रोजी त्र्याहत्तरावा वाढदिवस असून दरवर्षी माजी आमदारांचा वाढदिवस आनंदात साजरा केला जातो. परंतु यावर्षी राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या शेतातील उभी पिके नष्ट झाली असून महापुरामुळे अनेक गाव वसाहती, वाडी वस्ती, तांडेमध्ये घरात पाणी शिरून घरातील संसार उपयोगी अन्नधान्य वस्तू, कपडे सर्व काही वाहून गेलं. अनेक ठिकाणी जनावरे, माणसे वाहून गेल्याने जीवितहानी सुद्धा झाली. त्यामुळे यावर्षी चोवीस ऑक्टोबर रोजी वाढदिवसानिमित्त नागरिक, कार्यकर्ते, पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी फुलांचे हार आणि भेटवस्तू न आणता किंवा शुभेच्छा बॅनर न लावता त्या पैशातून मुख्यमंत्री सहायता निधीस मदत करावी असे आवाहन माजी आमदार बोर्डीकर यांनी केले होते. त्यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दरगड यांनी त्र्याहत्तर हजार रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीस दिला. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष गोविंद थिटे पाटील, प्रभाकर वाघीकर, नागेश तडकसे, सुनील भोंबे आदी मान्यवर उपस्थित होते. माननीय आमदार बोर्डीकर यांच्या आवाहनाला प्रतिसाद देत माननीय श्री रमेश दरगड, अध्यक्ष, व्यापारी महासंघ जिंतूर जिंतूर यांची मुख्यमंत्री सहायता निधीस त्र्याहत्तर हजार रुपयांची मदत. सिटी इंडिया न्यूजसाठी जिंतूर प्रतिनिधी राम रेघाटे, उपसंपादक, सिटी इंडिया न्यूज व कोषाध्यक्ष, व्हॉइस ऑफ मीडिया जिंतूर. माजी आमदार रामप्रसादजी कदम बोर्डीकर यांच्या वाढदिवसानिमित्त शहरातील व्यापारी महासंघाचे अध्यक्ष रमेश दरगड यांच्या आवाहनाला प्रतिसाद.